सुंदर सी आई. स, स, स. Okay, thank you. Name of the car, name a car for the edit. Thank you. Car माझी नव्हे, किरायाची आणलेली होय सध्याची. Please come down your CC, my sister and brothers. Welcome to Vicky official. Come down is my CC. Please comment Vicky official. Welcome to Vicky official.
कब तक याद करूं मैं उसको? 69 लोग, बाप रे. Please, my sister and brothers, welcome to Vicky live. Please comment for like done. बाप्पा, 21 जणांना लाईक डन केलं म्हणते. साले कमेंटमध्ये एक नाही दिसत आहे ना. अभिजित दादा, नमस्कार. तुमचं लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. हाय दादा, तुम्ही कसे आहात? मनापासून स्वागत आहे. लाईक केले आहे. Thank you दादा. तुम्ही आल्याबद्दल माझ्या लाईव्हमध्ये तुमचे हार्दिक अभिनंदन आहे. Thanks. दादा, ओळखलं का मला? हो, ओळखलं ना दादा. आपण आत्ताच भेटलो ना त्या ताईच्या लाईव्हमध्ये, उषा ताईच्या. बरोबर आहे. तुम्हाला मी कमेंट पण केली, तुम्ही रिटर्न पण केलं मला. बरोबर आहे ना? हो म्हणून सांगा पटकन. दादा, तुम्हाला किती लाईक दिसते हो? पहा बरं, वर तर लाईक किती दिसते सांगा बरं. आणि मला डबल डबल स्क्रीन दिसत आहे माझीवाली. मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. बरोबर आहे दादा. अभिजित दादा, वर तर पहा बरं, लाईक किती दिसते, कारण की माझी स्क्रीन मला डबल डबल दिसत आहे.
यशोदाताई नमस्कार. यशोदाताई नमस्कार. तुमचे हार्दिक अभिनंदन आहे माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. यशोदाताई, झाला का चाय पाणी? मी दादा शिदोरी खायला आहे लग्नाची. अच्छा अच्छा, लग्नाची शिदोरी चालू आहे का? बरं बरं बा, घ्या मजा, लग्नाचा आस्वाद घ्या. शिदोरी कुठून आली? मुलीकडून आली का मुलाकडची होय? काही नाही, साधंच बसूनच आहो. दादा, 30 दिसत आहे, लाईक झाले आहे. अच्छा, तीन दिसत आहे का? हा, तेच तर म्हणलं. इथं मला माहित नाही, डबल डबल 41 41 दिसत आहे. सगळी स्क्रीनच डबल दिसत आहे. अभिजित दादा, यशोदा ताईले तुम्ही सब करा बरं. अभिजित दादा, यशोदा ताईला सब करा, ते तुम्हाला रिटर्न करतील. मुलीकडचे आहे ना, ननदबाईचं लग्न आहे ना. हो का? मग तर मजाच आहे 2-3 दिवस यशोदाताई. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अभिजित दादा, हो दादा, करतो आहे. ओके ओके दादा, करा करा. यशोदाताई. यशोदाताई, तुम्ही माझ्यावाल्या व्हिडिओला कमेंट टाका बरं.
यशोदाताई, माझ्या व्हिडिओला कमेंट टाका. कमेंट टाकायला लावा. हो, टाकत आहे, ते गेले, कमेंट टाकायलाच गेले. तुम्हाला सब पण करत आहे ना, कमेंट पण टाकत आहे यशोदाताई. त्याचा मोठा ग्रुप आहे बा अभिजित दादाचा, तुम्हाला माहित नाही? हा, अभिजित दादा शॉर्ट. अभिजित दादाचा मोठा ग्रुप आहे, दुबई लाईव्ह फास्ट ग्रुप असं काम आहे. चार लाईक झाले आहे. बापा बापा, चार लाईक झाले आहे. बापा बापा. बाय बाय ताई, बाय. यशोदा ताईला सब केलं आहे, कमेंट पण केली आहे. धन्यवाद दादा. ते तुम्हाला पण रिटर्न करतील. दादा, आमचं मुंबईला का येणं होते? तुम्हीच या बा नागपूरला. अभिजित दादा, मुंबईला कुठे राहता तुम्ही? अभिजित दादा, तुम्ही मुंबईला कुठे राहता? मुंबईचं आवडतं ठिकाण माझं वालं JNPT.
CISF camp. नाही नाही, वहिनीचा फोटो नाही, सालीचा फोटो आहे, सालीचा. साली आहे आपली साली टकाटक. वहिनीचा फोटो नाही, सालीचा फोटो आहे. अशीच आहे वहिनी पाहिले. कांदिवलीला राहतो. अच्छा, कांदिवलीला राहता का तुम्ही? अच्छा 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 अच्छा. येऊ कधी आलो तर. पण तुम्ही या नागपूरले, एक नंबर संत्रा बर्फी चारतो तुम्हाला. स्पेशल संत्रा ऑरेंज बर्फी, नागपूर स्पेशलिस्ट ऑरेंज बर्फी. आपल्याकडे होलसेल संत्रे मिळते. नाही दादा, मी कांदिवलीला नाही राहत, मी नागपूरला राहतो. माझं गाव नागपूर आहे. तुमचं मूळ गाव कोणतं आहे अभिजित दादा?